मित्रांनो, हे माझं शेत आहे. शेतामध्ये हे अशी हिरवाई दिसल्यानंतर एवढं मन मन असं आनंदित होते. आणि त्यातून त्यात ही अशी माझी कारभारीन कारभारीन जर असे काम करायला दिसली तर अतिच आनंद होते. कारण आता हिनं थोड्या वेळच्यानं माझं पाय दुखालं, हात दुखालं, हे दुखालं, ते दुखालं.
काय झालं माहिती आहे का? गेल्या आठवड्यात आमच्या आमच्या ह्या पलीकडं आम्ही राहतो ते शेड सोडून अलीकडं दोन तीन पत्र्या शेड आहे. म्हणजे आमचं जे काय पडीक झडीक सामान आहे ते टाकायला केलेलं. त्याच्यामध्ये आम्ही कोबा केले. मी 3-4 वर्ष शेळ्या केल्या त्यावेळेस. मग ते आता काय झालंय, त्याच्यामध्ये कोबा करून घ्यायचा म्हणून आम्ही काय केलं, खाल्लं कुजलेला पत्रा काढून दुसरा टाकला पत्रा. आणि तेवढ्यात काय झालं, एक आठवडा 10-12 दिवस झाला सर, लय मोठा साप निघालता मध्ये. साप निघालता.
मित्रांनो, आपलं कंस आलेलं दाखवू.
अरे बापरे, मी चप्पल घातले ना.
अगं चल, शेतातल्या माणसाला काय चप्पल आणि काय हे.
हा. आज थोडी असते मला वाटलं लय तिकडे वाटोळं करायला चालू करेल.
हे यांना जरा हे दाखव ग.
अरे बापरे, हे बघा केवढं केवढं पिल्लू लागले. आमच्या चिवतायला एवढं खाऊ वाटतं हे कवळं की विचारूच नका. ह्याच्यात नुसतं दूध निघतंय, त्याच्यामुळं ह्याला काय जरी नसलं तरी ते हाणायला चालू करते. हे बघा, शहरातल्या बायका काय करतात माहित आहे का? विकत नेतात हे विकत, भाजी करायला विकत नेतात.
ह्याची ह्याची भाजी करतात.
पण आमचं कसं असते बघा बरं, आम्ही शेतात राहिलो तर मस्तपैकी आम्ही काय करतो, हो का, हे हे बघा, हा कणीस <laughs> केवढं पिल्लू आहे बघा. आणि हे काय होतं, वरच्यावर मोठं होतं हे,
हा, हे मोठं मोठं होत जाते.
मोठं होतं आणि विकायला तुमच्या इकडे बाहेर येत, शहरात येते हे विकायला, हे शहरात येतात मका. बघा शेतात किती छान आहे, इकडं मका, तिकडं घासगवत, तिकडं सोयाबीन आणि ह्याच्यात मूग पण टाकलेला आहे, घरी खातात म्हणून सगळेजण.
सोयाबीन आहे. हा, असं बाग बगीच्याची गरजच नाही शेतामध्ये राहिलेल्या माणसाला.
आणि आपलं घर दाखवा तिकडं, आपलं घर दाखवा, आपलं कसं दिसतंय आपलं घर पाठीमागून सुद्धा.
हे बॅक साईड न घर दिसते.
बघा किती झाडं झुडपं. मला लय आवड आहे झाडं लावायचे, मला लय झाडं तर लावू वाटते, माझ्या जीवाला असं छान वाटते. मी चिक्कूचं एक झाड आणले मित्रांनो, चिक्कूचं एक झाड आणले आणि फणसाचं एक झाड आणले.
हे घास गवत आहे.
ही आधी लावलेली झाड आहेत, पण चिक्कूच्या झाडाला जागाच नसल्यामुळे मी आता जागा केले. आता लावणार आहे छान, उद्या परवाच्या दिवशी लावून. मका ठेवत नाहीत.
आपलं रानडुक्कर जास्त त्रास देतात तिथं. मका वगैरे ठेवत नाहीत, मका ठेवत नाहीत, भुईमुंग ठेवत नाहीत.
मका एवढी छान आल्या आणि जनावर आणायचा अजून टाइम आहे अजून जनावराला. जनावर आणायला अजून एक महिना टाइम आहे, तोपर्यंत मका राहील ह्याची शाश्वती नाही, कारण डुकरं काही ठेवत नाहीत.
ओके.
हा, तण वगैरे असते रोज दिवस माळायला 6 वाजता चालू होते.
शेतामध्ये फ्रेश वाटतं. विठ्ठलाचं मंदिर आहे, कीर्तन भजन वगैरे असते. रोज संध्याकाळी हरिपाठ असतो.
हा, हरिपाठ असते रोज संध्याकाळी.
हम्म, हम्म.
लहान लहान लेकरावाला आमच्या इथं मंदिरात शिकवतात.
तबला, पेटी असं वाजवायला शिकवतात. आणि ही मोठी माणसं जी असतात का, स्पीकरवर माईक मध्ये म्हणतात त्यांनी. आम्हाला ऐकायला येतं. आम्हाला बघा किती छान वाटायले. मका ही मका पाठीमागे पण ऊस असल्यासारखा दिसते बघा की.
छान आहे ना आमचं शेत?
साहेबाच्या पाठीमागे दाखवा साहेब. ऊस दिसल्यासारखं दिसते ते.
हे घास गवत आहे.
ऊसासारखं.
हे जनावर आवडीनं खातात. हे आणि हे मिक्स करून कुट्टा मशीनमध्ये टाकावं लागते. Thank you.
Bye bye.